सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा. आहालती तुल्य प्रीती येई रडे ऐकुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. यशया संदेष्टाच्या पुस्तकात त्रेपन्नाव्या अध्यायातील तिसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तुच्छ मानलेला, मनुष्यांनी टाकिलेला, क्लेशांनी व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि आम्ही त्याला मानिले नाही. एखाद्याला तुच्छ लेखणे म्हणजे एखाद्या व्यक्तीला क्षुल्लक, कचरा, फालतू अथवा तिरस्कृत समजणे होय. अखिल मानवजातीच्या उद्धाराचे महानतम कार्य करीत असलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताला लोकांनी तुच्छ लेखिले. याचाच अर्थ त्यांनी त्याला क्षुल्लक, कचरा व तिरस्कृत असे मानिले. किती आश्चर्य आहे पहा, प्रभू येशू ख्रिस्त जो देव असताना मानव झाला, शुद्ध, पवित्र व निष्कलंक जीवन जगला, त्याला पापाने बरबटलेल्या क्षुद्र मानवाने तुच्छ लेखिले. दहाव्या स्तोत्रात स्तोत्रकर्ता प्रश्न उपस्थित करतो, दुर्जन देवाला का तुच्छ मानितो? तू झडती घेणार नाही असे तो आपल्या मनात का म्हणतो? होय, दुर्जन नीतिमानाला तुच्छ मानितो. प्रभू येशूला वधस्तंभावर खिळले असता त्याची निंदा करणारे व त्याला तुच्छ मानणारे सर्वच पापी व दुर्जन होते. अगदी त्याच्या एका बाजूला खिळण्यात आलेल्या चोराला आपण स्वतः अपराधी व पापी आहोत हे ठाऊक असूनही त्याने पवित्र प्रभूला तुच्छ मानिले व स्वतःसह त्यांची वधस्तंभावरून सुटका करण्याचे आवाहन केले. त्यांच्या या अशा वागण्याचे प्रमुख कारण हेच होते की ते त्या प्रभूला ओळखू शकले नाहीत व त्याच्या वधस्तंभावरील सर्वात महान व परिपूर्ण अर्पणाचा अर्थ व त्याचे महत्त्व त्यांना समजले नाही. तो तर त्यांच्याच पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला व सामर्थ्याने मरणातून पुन्हा उठला. ज्यांनी त्याला तुच्छ लेखिले तेच मुळात त्याच्या पावित्र्यासमोर व त्याच्या सामर्थ्यासमोर क्षुद्र व तुच्छ होते. ते धूळ, माती, कचरा असे होते. या उलट ईयोबाच्या पुस्तकात अलीहू म्हणतो, पहा, देव समर्थ आहे तरी तो कोणास तुच्छ मानित नाही. होय, आजही पाप्यांसाठी परमेश्वराच्या मनात तेवढीच प्रीती व आपुलकी आहे. जो कोणी त्याच्या पुत्रावर म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो व त्याला आपला तारणारा म्हणून स्वीकारतो, त्याला देव पापांची क्षमा करून सार्वकालिक जीवन देतो. आजही परमेश्वराच्या मनात आपल्यासाठी तीच प्रीती व आपुलकी आहे. आपणासही विश्वासाच्या द्वारे पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्ते मला दिली मुक्ती, प्राण स्वतः अर्पुनी.